Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे शिरूर खासदार अमोल कोल्हे यांनी राज्यातील युवकांना भडकाऊ विधानांना बळी पडू नका असं आवाहन केलं आहे. कोणाची राजकीय पोळी भाजण्यासाठी आपल्या भवितव्याची, करिअरची होळी होऊ देऊ नका अशी महाराष्ट्रातील युवकांना विनंती करतो, असे अमोल कोल्हे म्हणाले. औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून सोमवारी करण्यात आलेल्या आंदोलनाचे नागपूरमध्ये हिंसक पडसाद उमटले होते. सोमवारी संध्याकाळी नागपूरमध्ये दोन गटात दगडफेक झाल्याने हिंसाचार उफाळला. यामध्ये अनेक गाड्यांची जाळपोळ करण्यात आली. नागपूरच्या महल परिसरापासून काही अंतरावर असणाऱ्या चिटणीस पार्क परिसरातही त्याची झळ पोहोचली. तेथील नागरिकांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी भयावह अनुभव सांगितला. चिटणीस पार्कमधील पेशणे कुटुंबियाच्या घरावर दगडफेक करण्यात आली, तसेच त्यांची गाडी जाळण्यात आली. पेशणे कुटुंबातील गृहिणीने सांगितले की काल संध्याकाळी सात आठच्या दरम्यान हा प्रकार घडला. यावेळी अचानक जमावाने लोखंडी रॉड आणि दगडांच्या साहाय्याने आमच्या भागात हल्ला चढवला. एका ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ओळख झाल्यानंतर सहा तरुणांनी या तरुणाला पिंपरी येथे भेटण्यासाठी बोलवलं. तेथील त्याचे नग्न व्हिडिओ, फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत त्याच्याकडून पैसे उकळले. मात्र यानंतरही ब्लॅकमेलिंग थांबलं नाही. मग या त्रासाला कंटाळून तरुणाने मेट्रो स्टेशनवरून उडी मारून आत्महत्या केली. तीन आठवड्यांपूर्वी पंचवीस फेब्रुवारीला ही घटना पिंपरी येथे घडली. आता या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून त्यातील दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. सुजल सुनील मनकर वय एकवीस असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी सुजल यांचे वडील सुनील बाजीराव मनकर यांनी पिंपरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेल्या औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून सोमवारी करण्यात आलेल्या आंदोलनाला नागपूरमध्ये हिंसक वळण लागले आहे. सोमवारी संध्याकाळी नागपूरमध्ये दोन गटामध्ये दगडफेक झाल्याने हिंसाचार उफाळला. यामध्ये अनेक गाड्यांची जाळपोळ करण्यात आली. नागपूरच्या महल परिसरापासून काही अंतरावर असणाऱ्या चिटणीस पार्क परिसरातही याची झळ पोहोचली.
विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमधून वंचित बहुजन आघाडीत शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केलेले माजी आमदार तसेच अभ्युदय बँकेचे माजी अध्यक्ष सीताराम घनदाट यांनी आता कमळ हातात घेतले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधून चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. आता अवघ्या साडेतीन महिन्यांमध्ये सीताराम घनदाट यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. परभणीच्या सहकारी क्षेत्रातील आघाडीचे नाव म्हणून सीताराम घनदाट यांना पाहिले जात आहे. माजी आमदार सीताराम घनदाट यांनी गंगाखेड मतदारसंघाचे विधानसभेत प्रतिनिधित्व केले होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया आता पुढील Batamya. घर बांधल्यानंतर चक्क पंधरा वर्षानंतर सदर घराच्या पायव्याखाली एक भुयारी मार्ग सापडल्याचा प्रकार भंडारा जिल्ह्यातील नांदोरा गाव येथे घडला आहे. या प्रकरणाने गावासह भंडारा जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. सदर प्रकरणाची माहिती जिल्हा प्रशासनाला होताच विभागाचे अधिकारी स्थळी पोहोचले असता भुयारी मार्ग पाहून पुरातत्व विभागाचे अधिकारीही चक्रावले. भुयारी मार्ग पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत असल्याचे दृश्य आहे. सदर घरमालकाचे नाव महादेव कोरचम असे असून त्यांनी त्यांचे घर सन दोन हजार दहाला बांधले होते. या घटनेसंदर्भाने आमचे प्रतिनिधी राजीव आगलावे यांनी अधिक माहिती घेतली असता महादेव कोरचम यांचे घराच्या आत एक छोटासा खड्डा पडला. दरम्यान त्याला त्यांनी थोडे खोदले आणि बांबू घालून पाहिल्यावर तो आतपर्यंत गेला. त्यानंतर शेवटी खोदकाम केले असता अचानक घराच्या पायव्याखाली भुयारी मार्ग आढळून आल्याने आश्चर्याचा धक्का बसला आणि गावात एकच खळबळ उडाली. सदर प्रकरणाची माहिती भंडारा जिल्हा प्रशासनासह संबंधित अधिकाऱ्यांना दिली. यानंतर स्थळी सर्व अधिकाऱ्यांनी येऊन भेट दिली असली तरी प्रशासनाच्या वतीने कुठलेही प्रकरणाचे घटनेबाबत स्पष्टीकरण आले नसल्याने अद्यापही प्रकारचे रहस्य कायम आहे. मात्र गावकऱ्यांच्या मते आधी इथे विहीर असल्याचे सांगण्यात आले आहे. हे विशेष. नागपूरमध्ये जी दंगल उसळली त्याकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहायला हवे. दंगलखोर कुठल्या जातीचा, कुठल्या पक्षाचा, कोणत्या गटाचा हे न पाहता महाराष्ट्रासारख्या राज्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ते कठोर पावले उचलावीत. दंगल पेटवणारे कोण आहेत आणि त्यांनी दंगल का पेटवली याचा शोध घ्यावा. उद्या गुढीपाडव्यालाही आपलीच लोक दंगली करण्याचा प्रयत्न करतील असे वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलं होतं. मंगळवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते.
नागपूर हिंसाचारात चौतीस पोलीस जखमी, चार नागरिकांना जबर मार, पंचेचाळीस वाहनांची तोडफोड झाली आहे. औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळण्याचे आंदोलन काल झाले होते. त्यानंतर काल संध्याकाळी अचानक हिंसाचार सुरू झाला. या घटनेत जवळपास ट्रॉलीभर दगड पोलिसांनी जमा केले आहे. हा पूर्वनियोजित कट असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. तर या घटनेनंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूरकरांसह राज्यातील जनता विरोधकांना शांततेचे आवाहन केले. हिंदूंना भडकवण्यासाठी अशा प्रकारे दंगली घडवतात. आधी हिंदूंवर हल्ले केले जातात. हा एक नवीन पॅटर्न तयार केला आहे, असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केला. कोणाची हिंमत आहे इथे अशा प्रकारे काम करण्याची? नागपुरात किंवा मुंबईत मला वाटत नाही. हा एक दंगल पॅटर्न देशात नवीन निर्माण झाला आहे, असा घणाघात राऊतांनी घातला. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. औरंगजेब हा क्रूर शासक होता. देवेंद्र फडणवीस देखील तेवढेच क्रूर आहेत. ते धर्माचा आधार घेत आहेत. औरंगजेबाची कबर उचलून टाका असं सांगत आहेत. याचा अर्थ त्यांना मराठी माणसांचा, मावळ्यांचा आणि शिवाजी महाराजांचा इतिहास पुसून टाकायचा आहे, असं विधान हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं होतं. हर्षवर्धन सपकाळ यांच्या या विधानाचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज खरपूस समाचार घेतला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.